लाख रुपयांची नाही तर लाख मोलाची जागा, चांगल्या आयुष्याची सुंदर सुरुवात. अयोध्या पार्क, आमणापूर रोड, पलूस आणि साई सिद्धी पार्क, जुना येळावी रस्ता, शिवाजीनगर रोड, पलूस. प्लॉट खरेदी आणि प्लॉट खरेदीसह बांधकामासाठी नामांकित बँक, वित्तीय संस्था यांच्याकडून कर्ज उपलब्ध. आपली जागा आजच बुक करूयात. संपर्क प्रमोद बुचडे, 8888088604, किरण निकम, 9579771177, विनय राजमाने, 9503415050.
मंगळवार जनावरांच्या बाजारास पलूस येथे उत्स्फूर्त प्रतिसाद. महेंद्र लाड यांच्या हस्ते शेतकऱ्यांना आंबा रोपे वाटप. बाजार समिती आवारामध्ये आठवडा मंगळवार दिवशी भरविला जाणारा जनावरे, गाय, म्हैस, रेडी, पाडी इत्यादी बाजार नियमितपणे भरत आहे. बाजार समितीने मंगळवारी बाजारामध्ये शेतकरी व व्यापारी यांनी जनावरे आठवडा बाजारात आणत जोरदार प्रतिसाद दिला. मोठ्या प्रमाणात जनावरे बाजार भरवण्यासंदर्भात समितीने केलेल्या आवाहनास आज मोठ्या प्रमाणात प्रतिसाद दिला. आठवड्या बाजारामध्ये जनावरे व्यापारी गणेश माने आंधळी, दिलीप खरात तुरुची, आंध्र व्यापारी सांगली, दादा सदामते पलूस, सदाशिव सदामते पलूस, इतर व्यापारी जनावरे खरेदी विक्री करता आलेले होते. त्याचप्रमाणे पलूस, तासगाव, वाळवा, विटा, कराड, मिरज, सांगली व आष्टा येथून व्यापारी व शेतकरी मोठ्या प्रमाणात खरेदी विक्री करता बाजारामध्ये आलेले होते. आज आठवडा बाजारात गाय, म्हैस, रेडी, पाडी मोठ्या प्रमाणामध्ये आल्या. गाय, म्हैस, रेडी, पाडी खरेदी व्यवहार झाले. यावेळी उपस्थित शेतकरी व्यापारी यांना बाजार समितीचे मार्गदर्शक, जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक महेंद्र लाड, गटनेते सुहास पुदाले, बाजार समितीचे सभापती सतपाल साळुंखे, उपसभापती संजय पवार, बाजार समितीचे संचालक शिवाजीराव शशिकांत पवार, प्रल्हाद शितापे, शामराव धुमके, कुमार माळी, विनोद देशमुख, जयश्री दी पाटील, जयश्री प्र पाटील, महावीर किनीकर, अनिल राजोबा, सुदीप गडदे, तौफिक मुल्ला, सूर्यकांत कटारे, इंद्रजित पाटील, सूर्यकांत शिंदे, संदीप नलवडे, बाजार समिती सचिव व कर्मचारी वर्ग यांच्या हस्ते शेतकरी व्यापारी यांना केशरी आंबा रोपे भेट देऊन त्यांचे स्वागत केले. या कार्यक्रमाकरता पलूस तालुक्यातील शेतकरी, पशुपालक व पदाधिकारी विलास हजरे, अजित कुलकर्णी, भीमराव भोरे, प्रकाश भोरे, बाबा कदम, विशाल पाटील, विश्वास शिंदे, नाना सिसाळ, संभाजी हिरुगडे, स्वप्नील साळुंखे, बाळासो साळुंखे, अरुण पाटील, प्रकाश कारंडे शेतकरी यावेळी उपस्थित होते. तसेच यावेळी डॉक्टर पतंगरावजी कदम बाजार समिती आवारामध्ये महेंद्र लाड व माननीय श्री सुहास पुदाले सभापती, सतपाल साळुंके उपसभापती, संजय पवार यांच्या शुभ हस्ते औदुंबर वृक्ष व इतर झाडांचे वृक्षारोपण करण्यात आले. शेतकऱ्यांना कराड, वडगाव, सांगोला, आटपाडी, मिरज या ठिकाणी जनावरे विक्री खरेदी करण्याकरता कोरोना व लंपी कालावधीनंतर जावे लागत होते. मात्र आता हा पलूस बाजार समितीतील मंगळवारचा जनावरांचा बाजार पूर्ण क्षमतेने भरत आहे.
त्यामुळे आपली गाय, म्हैस, रेडी, पाडी व इतर जनावरे बाजार समिती आवारामध्ये विक्री करता घेऊन यावे व शेतकरी पशुपालक यांनी बाजार समितीत जनावरे बाजारामधून लागणारी जनावरे गाय, म्हैस, रेडी, पाडी इत्यादी खरेदी करावी असे आवाहन महेंद्र लाड व सुहास पुदाले यांनी व्यापारी यांनी केले. तसेच हा बाजार सुरू झाल्याने स्पर्धा वाढून शेतकरी व व्यापारी यांच्या उत्पन्नामध्ये देखील चांगली वाढ होईल. त्याकरिता बाजार समितीत जनावरे बाजारास आवश्यक ती सर्व सोयी सुविधा देण्यास कटिबद्ध आहे. तरी बाजार समिती आवारामध्ये विक्री करता आलेल्या जनावरांना बाजार समितीमार्फत विस्तार अधिकारी पंचायत समिती पलूस यांच्याकडून मोफत लसीकरण करण्यात आले.
मंडळांना राजे, पिंटू भाऊ, सगळी कुमार बापू, किनीकर साहेब, मॅडम असतील आमच्या. तर जे वैभव आम्ही लहानपणी बघितलं होतं, आम्ही लहानपणी आमची जनावर सुद्धा घेऊन आलतो मी, कारण आमच्या कुटुंबाबरोबर म्हणजे जे पूर्वी बाजार भरत होता त्या पद्धतीनं भरवण्याचा प्रयत्न साहेबांच्या स्वतः साहेबांनी आम्हाला सांगितलं सभासदांनी.
थोडक्यात सांगतो तुम्हाला, एक आपण एक वेळ घ्या.
मला त्यांचं उद्या.
2 मिनिटं.
आम्ही बघा बँकेसाठी जागा मोकळी मागली. आधी दिलेलं तुम्हाला हिस्ट्री माहित पाहिजे की काय झाले, कोणी घेतले, काय केले.
तुम्हाला माहिती आहे, तुम्ही सांगा, आम्हाला कळू दे का आम्हाला माहिती आहे.
बघा.
नाही, नाही, त्याची मालकी शेवटी काय आहे?
हो, आजचा विषय सांगतो तुम्हाला. कृषी उत्पन्न बाजार समितीचा तसं विचार केला तर सुहास साहेबांना अगोदर हे केलं पाहिजे, कारण आता हे कोरोना व्याप्तीमुळे जो बाजार आपला होतो.